नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. आज मी 7 साड्यांची godhadi बनवली आहे. एक godhadi शिवायला मला 5 ते 6 तास लागतात. पहिल्यांदा आपल्याला साड्यांचे धडपे बनवायचे असतात. धडपे बनवून झाले की आपल्याला godhadi भरायची असते. godhadi भरून झाल्यानंतर आपल्याला आडवे टीप मारावं लागतात. आडवे टीप मारून झाल्यानंतर मग परत आपल्याला उभे टीप मारावं लागतात. उभे टीप मारताना आपण 2-2.5 इंचाचे बॉक्स बनवतो. उभे आणि आडवे दोन्ही टीप मारून झाल्यानंतर आपल्याला बॉर्डर लावायचं काम शेवटचं काम राहतं, ते बॉर्डर लावायचं काम राहतं. या सर्व करिता आपल्याला 5 ते 6 तास लागतात एक godhadi बनवायला. godhadi शिवताना टिपा पण सरळ यायला पाहिजेत. टिपा सरळ आले की godhadi आपली आकर्षक दिसते. आणि गोधडीवरती जे बॉक्स बनवतो ते बॉक्स पण आपल्याला जास्त मोठे बनवायचे नाही आहेत. 2 ते 2.5 इंचाचे बॉक्स बनवायचे. म्हणजे गोधडीला जास्त लहान बॉक्स पण नाही बनवायचे आणि जास्त मोठे पण नाही, मीडियम साईजचे बॉक्स बनवायचे असतात. हे पाहू शकता मी कशा पद्धतीने असे बॉक्स बनवलेले आहेत आणि दिसायला पण किती आकर्षक दिसत आहे. याप्रमाणे आपल्याला बॉक्स बनवायचे आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, कॉमेंट, शेअर करा.